वक्रतुंड
तर दादा, माझ्या दीदीला बघितलं बरं तू?
अरे पण तू कुठे राहिला?
मी इथंच कोणार्क नगरमध्ये राहतो.
बरं, तुझ्या दीदीचा फोटो दाखव ना मला.
हे बघ.
हां, हिचं नाव काय आहे दीदीचं तुझ्या?
प्रिया पवार.
आणि म्हणजे घरी घरी कुठे गेली ती, माहिती का तुला काही?
नाही ना, मी कुठं बघितलं, मामाकडे बघितलं, मावशीकडे बघितलं, भेटलीच नाही.
कधीपासून गेली?
आजच सकाळीपासून.
बरं, फोन पण नाही लागत का?
नाही, फोन नाही लागत आहे ना.
अरे बापरे! आणि कॉलेजला जाते का ती?
हा, कॉलेजला.
कॉलेजला पण नाही ना?
नाही.
अरे बापरे! काय करावं मग? हां, मग पोलीसला वगैरे सांगायचं का, कंप्लेंट द्यायची का?
चला सांगू.
नाही, एक काम कर, आता सकाळपासून गेली ना?
हा.
असं जवळपास घे. आता कंप्लेंट दिली तर काय होईल मग? परत पोलीसचे वांदे, परत प्रॉब्लेम होतील.
हो.
मग ते कुठे गेली आणि काय झालं, कोणी मित्र आहे का तिचे किंवा कोण काकाकडे गेली का, असे प्रॉब्लेम होतील ना. आणि आता कुठंच नको जाऊ तू, थांब, मी सांगतो तुला काय करायचं. तिचा नंबर आहे का? हे मला नंबर दे बरं तिचा.
हम्म.
हे का?
हम्म.
हं. एक काम कर, आता हेच टाकून दे बरं नंबर. हे ना, इथं टाक, टाईप कर, मी सेव्ह करतो. ओके ओके, हां, एक काम कर, आता इथं इकडं इकडं काही आणि इकडं कसं काय आला तू बघायला? शोधायला आला का?
हा, सध्या आलो.
तिकडे एक मंदिर आहे, बघ बरं जाऊन असेल तर बघ, तिथं दोन तीन मुली बसलेल्या आहे, जाऊन बघ बरं.
हा.
स्वप्न सर्कल आहे का ठिकाणी?
काय झालं?
तुला दादा कधीपासून बघतोय, सकाळपासून.
कोण, आदित्य का?
आदित्य कधी तुला शोधते कधीच.
जाऊ दे, त्याला खूप काळजी माझी.
त्यालाच काळजी का फक्त? बाकीच्या घरच्याला काळजी असेलच ना, म्हणून फिरतोय ना.
काय झालं? झालं काय पण तुला?
अरे पण तू का ते शोधतोय कधीच्या मंदिरात जाऊन बसलाय तो.
तो तुझ्याकडे आला होता का? हो का? कुठे?
ते आहे आता मला सांग, काय प्रॉब्लेम काय झाला तुला?
प्रॉब्लेम तसा काही नाहीये, मलाच नाही राहायचंय तिथं, म्हणून मी निघून गेले.
हं.
थोडस मला खूप वैताग आला, म्हणून निघून गेली मी बाहेर जरा.
म्हणजे असं घरच्याला सोडून निघून जातो का?
घरच्यांना सोडून कशाला जाऊ मी?
मग असं जा मग.
बाहेरच गेले होते थोडा वेळ.
थोड्या वेळ सकाळपासून आता
त्याला खूप काळजी माझी म्हणून तो तुझ्याकडे आला होता का?
आला होता इथे शोधत शोधत.
पण तो तुला ओळखत नाही ना?
नाही नाही, तो असंच म्हणे नंबर दिला मला माहिती तो, मग मी तुला फोन केला लगेच. आणि त्याचा फोन का नाही उचलत नाही?
माझा फोन कुठे राहिला बरं? तिथेच राहून गेला वाटतं.
म्हणजे त्या
गार्डन मध्ये राहिला.
त्या मित्राकडे गेली होती ना तू, बरोबर ना?
हा, मी भेटायला गेलो होते त्याला.
आणि म्हणजे आज तुला काय कोण आहे, कुठलं आहे माहिती आहे का तुला ते काही?
मग माहिती आहे ना मला.
म्हणजे तिच्यासाठी ते घरच्यांना सोडायला लागली तू?
मी फक्त त्याला भेटायला गेले होते. कुठं गेले मी?
अरे सकाळपासून काय ना तू?
कुठंच नाही गेले. सकाळपासून कशाला गायब आहे मी?
हा, तर त्याला फोन तर करायचा ना, मी सांग घरी तर फोन करायचा ना, तिकडे किती काळजी करतात.
जाऊ दे, मला नाही राहायचं ते.
काही प्रॉब्लेम आहे का? आणि तो एक मिनिट, कोणाच्या असं मागं लागायचं नाही.
मी कशाला कोणाच्या मागे लागू?
ते तो पोरगाचा, पण तो पोरगा चांगला नाही ना, मी सांगितलं ना तुला.
तुला काय मी मागे लागणारी पोरगी दिसते का? तू कसं काय ओळखतो त्याला?
अरे माझ्यासोबत होता तो, मागच्या वर्षात होता, मागच्या मी ज्या कॉलेजला होतो ना त्याच कॉलेजला होता. कोणाच्या मागे कशी लागते तुला?
कशाला लागू मी कोणाच्या मागे? मी नाही लागत.
घरचे जे म्हणतील त्याच मुलाशी लग्न करायचं, अशा कोणाच्याही मागे नाही लागायचं. आणि खरंच बघायचं तो प्रामाणिक आहे का, आपल्याला पुढे साथ देईल का, का फक्त आत्ताचा आता लग्न करेल, लग्न करेल तुला सोडून देईल, मग पुढे वापस यायला तरी तोंड आहे का आपल्या घरी? पण विचार कर ना डोक्याने. आणि मी काय सांगतोय, तुझा खास मित्र आहे म्हणून सांगतो, मला काही गरज नाही तुझ्या तोंडाची. एवढं हा काय एवढं तू करा दाखवतो, असं काही नाही. एक काम करा, आता तो येईलच, जा नाही घेऊन ये त्याला, जा जा घेऊन.
हा ना, मी त्याला बघून येते. चल बरं.
आणि इकडे ये, काही निघून जाशील तिकडे तुझं नेहमीसारखं झालं का काम?
हा, थांब.